शिरखेड पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या नेरपिंगळाई या गावात राहणारे शेजारी राहणारा इसम महिलेला अश्लील शिवीगाळ करतो, मारण्याची धमकी देतो. शिरखेड पोलिसात त्याच्या विरोधात तक्रार दिली असताना सुद्धा पोलीस फक्त तात्पुरती कारवाई करून महिलेला दमदाटी करतात. उलट धमकी देणाऱ्याला शिरखेड पोलीस अभय देत असल्याचा आरोप करीत संतप्त नातेवाईकसह गणेश मरोडकर यांनी सोमवारी पोलीस अधीक्षकाकडे निवेदन सादर केले आहे. महिलांसोबत गैरवर्तन करणाऱ्या इसमासह शिरखेड पोलिसांच्या सततच्या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र फिर्यादी महिलेच्या पतीसह मुलाने असे होऊ दिले नाही, असे सुद्धा दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. संबंधित महिलेचे कुठलेही बरे वाईट झाल्यास याला शिरखेड पोलीस जबाबदार राहणार, असा इशारा निवेदनातून देण्यात आला. प्रकरणबाबत शिरखेड पोलीस निरीक्षक ईश्वर वर्गे यांना विचारले असता, मी नव्यानेच जॉईन झालो आहे, मला त्या प्रकरणाबद्दल माहिती नाही. संबंधित महिलेने माझ्याकडे तक्रार दाखल केली तर कारवाई करेल. याबाबतीत मला न भेटता परस्पर पोलीस अधीक्षक साहेबाकडे गेले, अशी माहिती पोलीस निरीक्षक वर्गे यांनी दिली.
नमस्कार, मी गणेश मारोटकर. आज आम्ही पोलीस अधीक्षक ग्रामीण साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन देण्याचे कारण असे की नेर पिंगळाई येथील आमच्या संघटनेच्या सदस्य उमाबाई आमले यांना यांच्या शेजारी राहणारा, काय नाव त्याचं? उमेश पंजाबराव कनेर हा व्यक्ती अश्लील भाषेत शिवीगाळी करतो आणि अशा काही शिवीगाळी करतो का एकदम खालच्या पातळीवर त्यांच्यावर जबरदस्ती करण्याची गोष्टी करतो, त्यांना जीवाने मारण्याची गोष्टी करतो. परंतु शिरखेड पोलीस स्टेशन या महिलेचं कुठलंही ऐकून घेत नाही आणि यांना आतापर्यंत कुठलाही न्याय दिला नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांवर होत असलेले अत्याचार बघता आज महिला कुठे सुरक्षित नाहीत आणि त्यांना सुरक्षा देण्याचे काम जे पोलीस प्रशासन करत आहे हे कुठेतरी शिरखेड पोलीस स्टेशन हे नाकामी करत आहे. त्यांना बिलकुल जो हे आहे गुन्हेगार आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न शिरखेड पोलीस स्टेशन करत आहे. आज आमच्या उमाबाईंनी दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला या त्रासाला कंटाळून, परंतु शिरखेड पोलीस स्टेशनला कुठलीही जाग आली नाही. महिलांनी आत्महत्या केल्यावरच शिरखेड पोलीस स्टेशनला जाग येणार का? तेव्हाच पोलीस प्रशासन जागणार का? आज अगर आमच्या महिलेवर कुठलेही काही झाले, त्यांनी जीवाचे काही बरे वाईट केले किंवा त्या नराधमाने किंवा त्या इसमाने अगर काही त्यांचं बरं वाईट केलं व त्यांना यानंतर शिवीगाळ केली तर याला संपूर्ण जबाबदार पोलीस प्रशासन राहील, याची दक्षता घ्यावी. आज पोलीस प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा, आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा, अश्लील शिवीगाळीचा गुन्हा हा संपूर्ण गुन्हा यांनी दाखल करावा. अगर 2 दिवसात यांनी गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला इथे बसू व सदर आमच्या उमाबाईला जीवाला कुठले बरे वाईट झाले तर याला संपूर्ण जबाबदार शिरखेड पोलीस स्टेशन राहील व संपूर्ण पोलीस विभाग राहील. धन्यवाद.